लोकसभा निवडणुका तोंडावरती येऊन उभ्या आहेत. सर्वच पक्ष निवडणुकींच्या तयारीला लागलेले आहेत. महाविकास आघाडी ही आता निवडणुकींच्या मूडमध्ये आलेली दिसून येते. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर खिळखिळी झालेली उद्धव ठाकरेंची शिवसेना आता पुन्हा उभी राहू लागली आहे. महाविकास आघाडीमध्ये मोठ्या भावाची भूमिका घेऊन वंचितच्या साथीने ठाकरे निवडणुकींच्या मैदानात उतरणार आहेत. कार्यकर्त्यांना वेळ देत नाहीत, हिंदुत्व सोडलं अशी कारणं देत शिंदेंनी बंड केलं. एवढ्या मोठ्या बंडानंतर उद्धव ठाकरे आता आपल्या कामाच्या शैलीत बदल करतील असा अंदाज व्यक्त केला जात होता, परंतु अजूनही ठाकरेंनी त्यातून बोध घेतलाय का नाही अशी चर्चा आता सुरू झाली आहे. याचं कारण म्हणजे गेली एकोणीस वर्ष सोबत असणाऱ्या जुन्या शिवसैनिकाची ठाकरेंनी तडकाफडकी उचलबांगडी केली आहे. तर झालं असं, शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टींनी मातोश्री येथे जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या भेटीचे अनेक कारणं काढण्यात आले. शेतकरी संघटनेला महाविकास आघाडीत घेण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं सांगण्यात आलं. राजू शेट्टींसाठी हातकणंगलेची जागा महाविकास आघाडी सोडणार असल्याचंही सांगण्यात आलं. या सर्व चर्चेचा परिणाम असा झाला की कोल्हापूर जिल्ह्याचे शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष Murlidhar Jadhav हे नाराज झाले. ठाकरे शेट्टींच्या भेटीनंतर माध्यमांसमोर त्यांनी आपली उघड नाराजी व्यक्त केली. राजू शेट्टींवरती घणाघात केला. नेमकं काय म्हणाले जाधव, ऐकूयात.
खरं बघायला गेलं तर raju shetty मातोश्रीमधनं बाहेर पडले आणि त्यांनी प्रसारमाध्यमांना असं सांगितलं की अदानी उद्योगाचे जे प्रकल्प जे जे maharashtra मध्ये सुरू आहेत त्याच्या विरोधामध्ये मी जनआंदोलन उभं करणार आहे आणि त्याचा पाठिंबा मागण्यासाठी मी उद्धवजी ठाकरे यांच्याकडे गेलो होतो. पण जो हा माणूस असा आहे की याचे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. दोन हजार चौदाला mahayuti तनं यांना खासदार करून आम्ही लोकसभेवर पाठवलं. त्यावेळेला त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती फिसकटली आणि ही शिवसेनेची जागा त्या ठिकाणी आम्ही राजू शेट्टींना दिली होती आणि हे भाजपबरोबर त्यावेळेला गेली. म्हणजे त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली हे उद्धव साहेबांच्या नेमकं त्या ठिकाणी लक्षात आहे. आपल्या माध्यमातून मी गेले एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख आणि पाच वर्ष शहर प्रमुख म्हणून काम करतोय. उद्धवजी ठाकरे माझं दैवत आहे, बाळासाहेब माझे दैवत आहेत. माझ्यावर अन्याय होईल असं काय ते कृत्य करतील असं मला आज तरी वाटत नाही. मी निश्चितपणानं आपल्याद्वारे साहेबांना विनंती करतो, साहेब raju shetty हा माणूस बोलतोय तसं काम करत नाही, तो उलटा होत असतोय. ज्या वेळेला दोन हजार चौदाला आपण निवडून दिलात त्याच्यानंतर विधानसभा लागल्या, जिल्हा परिषदा लागल्या, नगरपालिका लागल्या, पंचायत समिती लागल्या, या ठिकाणी राजू शेट्टींनी आपल्याला कसलीही मदत केलेली नाही किंवा कुठल्या शिवसैनिकाला त्यांनी फंडाचं काम त्या ठिकाणी केलेलं नाही.
आज जनता आजी आणि माजी खासदारावर हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात नाराज आहे. आणि साहेब आपली सहानुभूती, उद्धवजी ठाकरे साहेब आपली सहानुभूती पण या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि माझं असं मत आहे एका निष्ठावंत शिवसैनिकाला या ठिकाणी संधी मिळायला पाहिजे साहेब. दोन हजार पाचला पक्ष फुटला, त्यावेळेला देखील आम्ही भक्कमपणे आपल्या पाठीशी राहिलो. गेल्या दीड दोन वर्षापूर्वी देखील आम्ही अगदी भक्कमपणे आपल्या पाठीशी राहिलो. जयसिंगपूर आणि कोल्हापूर दोन मोठे मोर्चे आम्ही काढले, जे संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी बघितले. माझं तर त्या ठिकाणी जयसिंगपूरच्या मोर्चामध्ये ब्लड प्रेशर एकशे पंच्याण्णव झालं, पण जे हिंदुत्वाचे विचार आणि ठाकरेंचे विचार जे डोक्यात बसलेत हे बघूनच मी त्या ठिकाणी साहेब काम केलंय. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर साहेब अन्याय होऊ नये याची आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी, एवढी आपल्याला कळकळीची विनंती. raju shetty हा बेभरवशाचा माणूस आहे, त्यावर विश्वास ठेवण्याचा तो माणूस नाही साहेब, एवढं मी नक्की सांगतो. आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपण जर त्या ठिकाणी संपूर्ण सहा लोकसभा मतदारसंघामध्ये आपली माणसं पाठवलात तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी सांगतील की एका निष्ठावंत शिवसैनिकालाच उमेदवारी द्या, अशा पद्धतीची भूमिका मांडली.
जाधवांनी थेट ठाकरेंनाच गाराणं घातल्याने जाधवांची नाराजी दूर होईल असं सांगण्यात येत होतं, परंतु आता ठाकरेंनी उलटी खेळी करत मुरलीधर जाधवांचीच उचलबांगडी केली. जाधव यांची हकालपट्टी करत वैभव उगले व संजय चौगुले यांची नवे जिल्हा प्रमुख म्हणून निवड केली आहे. त्यामुळे कोल्हापूरमध्ये ठाकरे गटाला खिंडार पडण्याची शक्यता आहे. जाधव आपली भूमिका येत्या शुक्रवारी घोषित करतील, पण ते शिंदेंच्या गटात सामील होणार असल्याच्या चर्चांनाही उधाण आहे. जाधव गेली एकोणीस वर्ष उद्धव ठाकरेंच्या सोबत होते. दोन हजार चार असेल की दोन हजार बावीसचं शिंदेंचं बंड, ते ठाकरेंच्या बाजूने ठाम उभे होते. त्यामुळे जाधवांची नाराजी ठाकरेंना जड जाण्याची शक्यता आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.